नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो, JoShaBa या यूट्यूब चॅनलवर मी सुमेध शिरसाट आपले स्वागत करतो. नीति आणि धर्म. योग्य आचरण, व्यवहार किंवा सदाचरणाचे नियम म्हणजे नीती. नीतीचे धर्मात स्थान कोणते? वस्तुतः, वस्तुतः म्हणजे इनफॅक्ट, खरे पाहता धर्मात नीतीला स्थान नाही. धर्मामध्ये नीतीला, योग्य आचरण, व्यवहार आणि सदाचरणाचे नियम यांना धर्मामध्ये स्थान नाही. धर्माचे विषय म्हणजे देव, आत्मा, प्रार्थना, पूजा कर्मकांड, विधी, समारंभ आणि यज्ञ हे होत. एका माणसाचा दुसऱ्या माणसाशी संबंध येतो तेव्हा नीतीला प्रारंभ होतो. जेव्हा एका माणसाचा दुसऱ्या माणसाशी संबंध येतो तेव्हा नीतीला प्रारंभ होतो, म्हणजेच योग्य आचरण, व्यवहार आणि सदाचरणाचे नियम यांना प्रारंभ होतो. शांती आणि सुव्यवस्था राखण्यासाठीच धर्मात नीतीचा समावेश होतो. धर्म हा एक त्रिकोण आहे. आपल्या शेजाऱ्यांशी चांगुलपणाने वागा, कारण तुम्ही दोघेही परमेश्वराची लेकरे आहात. ही धर्माची विचारसरणी आहे. प्रत्येक धर्म नीती शिकवितो, परंतु नीती ही काही प्रत्येक धर्माचे मूळ नव्हे. ती त्याला जोडलेला एक डबा आहे. वेळ पडेल त्याप्रमाणेच तो त्याला जोडता किंवा त्यापासून सोडविता येतो. धर्माच्या व व्यवहारात नीतीचे कार्य हे आकस्मिक किंवा प्रासंगिक आहे. आकस्मिक म्हणजे ॲक्सिडेंटल, अचानक किंवा अपघाताने आलेले असे आहे. म्हणून नीती ही धर्मात प्रभावशाली ठरत नाही. नीती ही धर्मामध्ये प्रभावी ठरत नाही. पुढे बघूया धम्म आणि नीती. धम्मात नीतीचे स्थान कोणते? धम्मामध्ये नीतीचे स्थान कोणते? याचे साधे उत्तर म्हणजे नीती म्हणजे धम्म आणि धम्म म्हणजे नीती. दुसऱ्या शब्दात बोलायचे म्हणजे धम्मात जरी देवाला स्थान नाही तरी त्याचे स्थान म्हणजे देवाचे स्थान धम्मामध्ये नीतीने पटकावले आहे. धम्मात प्रार्थना, तीर्थयात्रा, कर्मकांड, विधी अथवा यज्ञ यांना स्थान नाही. धम्मामध्ये प्रार्थनेला स्थान नाही.
प्रार्थना म्हणजे भौतिक लाभाच्या उद्देशाने ईश्वराची स्तुती करून त्याच्याकडे म्हणजे ईश्वराकडे अपेक्षित लाभाची मागणी करणे म्हणजे प्रार्थना. अशा प्रार्थनेला धम्मामध्ये स्थान नाही. धम्मामध्ये तीर्थयात्रेला स्थान नाही. तीर्थयात्रा म्हणजे पवित्र समजल्या जाणाऱ्या धार्मिक स्थळांचा प्रवास, याला सुद्धा धम्मामध्ये स्थान नाही. धम्मामध्ये कर्मकांडाला स्थान नाही. कर्मकांड म्हणजे ज्या गोष्टींची किंवा कृतींची उपयुक्तता सिद्ध झालेली नसूनही भौतिक फायद्याच्या उद्देशाने आणि धर्माच्या नावावर ज्या कृती केल्या जातात अशा कृती म्हणजे कर्मकांड. अशा कर्मकांडाला धम्मामध्ये स्थान नाही. धम्मामध्ये विधीला सुद्धा स्थान नाही. विधी म्हणजे धार्मिक कृत्यांचा प्रयोग, अशा विधीला सुद्धा धम्मामध्ये स्थान नाही. अथवा धम्मामध्ये यज्ञ यांना सुद्धा स्थान नाही. यज्ञ म्हणजे पुत्रप्राप्ती व्हावी, आरोग्यप्राप्ती व्हावी, दीर्घायुष्य प्राप्ती व्हावी, ऐश्वर्य प्राप्ती व्हावी इत्यादी फळांच्या आशेने देवतांना उद्देशून अग्नीमध्ये मंत्रासह आहुती अर्पण करण्याच्या धार्मिक कर्मकांडाला यज्ञ असे म्हणतात. देवतांच्या गरजा ह्या माणसांसारख्याच असतात असे समजून यज्ञामध्ये अर्पण केलेल्या वस्तू देवतेला पोहोचतात व देवता खुश होऊन यज्ञ करणाऱ्याला इच्छित फळांचा लाभ देतात. ही यज्ञामागची मूळ कल्पना आहे. अशा यज्ञाला धम्मामध्ये स्थान नाही. नीति हे धम्माचे सार आहे. सार म्हणजे सारांश किंवा मूळ तत्व आहे. त्याशिवाय धम्म नाही. नीतीशिवाय धम्म नाही. धम्मात माणसाने माणसावर प्रेम केलेच पाहिजे, यातूनच नीतीचा उगम होतो. त्यासाठी देवांच्या आज्ञांची आवश्यकता नाही. देवाला संतुष्ट करण्यासाठी काही माणसाने नीतिमान व्हायचे नाही, तर स्वहितासाठी, स्वतःच्या हितासाठीच माणसाने माणसावर प्रेम केले पाहिजे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.